अंबासन धरणात पडल्याने तरुण शेतकऱ्याचा बुडून मृत्यू. अंबासन येथील शिरवाळ भागातील दुर्घटना. येथील शिरवाळ नाल्यातील धरणात युवा शेतकऱ्याचा पाय घसरून पाण्यात पडल्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बुधवार दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास घडली. जायखेडा पोलीस ठाण्यात याबाबत अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. अंबासन येथील शिवबाण फाट्यावरील युवा शेतकरी रोहित उर्फ बाळा संजय कोर, वय 28 वर्ष, हा शेतीच्या कामासाठी शिरवाळ नाल्यातील धरणावरून जात असताना त्याचा अचानक पाय पडल्याने तो पाण्यात पडला व आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी व तरुणांनी त्याला उपचारासाठी नामपूर येथील सामान्य रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहम्मद शहाबाज यांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. गावात महाशिवरात्रीच्या दिवशीच युवा शेतकरी रोहित यांचा मृत्यू झाल्याची खबर वाऱ्यासारखी पसरताच नागरिकांनी धरणाकडे धाव घेतली होती. जायखेडा पोलीस ठाण्यातील पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला व अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. अंबासन गावात ऐन महाशिवरात्रीच्या दिवशी युवा शेतकऱ्याच्या मृत्यूने संपूर्ण गावावर शोककळा पसरलेली असून सायंकाळी 8:30 वाजेच्या सुमारास अत्यंत शोकाकुल वातावरणात त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दीपक शिलावट हे पुढील तपास करीत आहेत. रोहितच्या पश्चात आई, वडील, पत्नी व 2 महिन्यांची मुलगी व विवाहित बहीण असा परिवार आहे. 2 महिन्यांच्या त्या चिमुकल्या जीवाला बापाची ओळख सुद्धा झाली नसताना तिच्या डोक्यावरून बापाचा मायेने फिरणारा हात हिरावला गेल्याने गावात शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.